तिनं आधी त्या तिघींना अडवलं, मग इथेच बडवलं. मंडळी, काल लातूरच्या रस्त्यावर फुल एंटरटेनमेंटची लाईव्ह स्क्रीनिंग झाली. स्वतःला लेडी सिंगम समजणाऱ्या एका महिला कॉन्स्टेबलनं आणि दुसरीकडे स्वतःला धूम मधला ऋतिक समजणाऱ्या तीन पप्पांच्या पर्यांचा एक व्हिडिओ इन्स्टावर तुफान व्हायरल होतोय, ज्यात एक महिला कॉन्स्टेबलने तीन मुलींना अडवलं आणि तोंडाने उपदेश आणि हाताने प्रसाद वाटला. शिवाय ती जमेल तसा प्रत्येक वाक्यानिशी तीन मुलींच्या कानाखाली जो काही जाळ काढते ते बघून मुली रस्त्यावर स्कूटी काय सायकल सुद्धा चालवणार नाही. सध्या या व्हिडिओवर दोन्ही बाजूंकडून टीका होते. कुणी त्या महिला कॉन्स्टेबलची माप काढतंय, कोण म्हणतंय की हे पोलिसाचं राज्य आहे का, कोण म्हणतंय पदाचा गैरवापर होतोय, तर कोण मुलींची चांगलीच जिरवली म्हणून दात काढते. पण मंडळी, या व्हायरल व्हिडिओमध्ये चुकी नक्की कुणाची आहे? काल लातूरच्या रस्त्यावर नक्की काय सावळा गोंधळ घडला, सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय Vishaych Bhari. ए जिपरे, आधी बापाला फोन लाव. तिघी बसून चालल्यात, त्यात मागच्या दोघी वाकड्या बसल्यात. रेस गाडी चालण्याचं लायसन्स मिळालंय का? पायतान काढून हाणीन तिघींना पण. मी लई घाण बोलेल, पटकन बापाला फोन लाव. मंडळी, हे शब्द माझे नसून हे शब्द आहे लातूरच्या रस्त्यावर काल अवतरलेल्या लेडी सिंगमचे. आणि ही स्तुती सुमनं उधळली जात आहे रॉकेट कम स्कूटीवर सवार झालेल्या तीन पर्यांसाठी. शहरातील एका प्रमुख रस्त्यावर घडलेली एक घटना सध्या चर्चेचा विषय ठरली. तीन तरुणी एका स्कूटीवरून भरधाव वेगाने आणि अतिशय निष्काळजीपणे प्रवास करत होत्या. त्यांच्या या बेफाम आणि वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वर्तनाकडे कर्तव्यावर असलेल्या वाहतूक शाखेतील महिला कॉन्स्टेबलचं लक्ष गेलं. त्या तरुणींनी थांबण्याचे संकेत दिल्यावरही पुढे जाण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे पोलिसांनी बराच वेळ त्यांचा पाठलाग केला. शेवटी पोलिसांनी त्या तीनही तरुणींना अडवण्यात यश मिळवलं. त्यावेळी महिला वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांच्या संतापाला अगदी उधाण आलं होतं. त्या तरुणी पकडल्या गेल्यावर महिला कॉन्स्टेबलने तिन्ही तरुणींना भर रस्त्यात चपराक लगावल्या आणि त्यांची कान उघडणी सुरू केली. पण मंडळी, एवढ्यावरच गोष्ट थांबली नाही. महिला कॉन्स्टेबलने रागाच्या भरात अनेक प्रश्न एकावर एक विचारायला सुरुवात केली. गाडी कशी चालवता, कसं बसता, घरी सांगून आलात का, अपघात झाला आणि काही गंभीर झाला तर तुमच्या आई वडिलांनी कुणाकडे बघायचं, बापाचा नंबर दे, आईला फोन लाव, अशा प्रश्नांची सरबत्ती करत तिने त्या तरुणींना जबाबदारीचं भान करून देण्याचा चांगलाच प्रयत्न केला होता. या सगळ्या दरम्यान आपली चूक लक्षात आल्यामुळे त्या तीन तरुणी गयावया करत माफी मागत होत्या. मात्र महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा राग काही कमी होत नव्हता. शिवाय त्यावेळी तिने मलाही तुमच्या सारख्याच मुली आहे असं म्हणत संबंधित तरुणींना चांगलं दटावलं सुद्धा. दरम्यान या सर्व घटनेचा व्हिडिओ आजूबाजूच्या लोकांनी मोबाईल कॅमेऱ्यात शूट केला आणि तो सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. मुलींनी बेफाम गाडी चालवली हे जितकं खरंय तितकं संतप्त महिला पोलीस कॉन्स्टेबलने रस्त्यावरच त्या मुलींना मारहाण केलं हेही तितकंच सत्य. या घटनेनंतर सोशल मीडियावर उलट सुलट प्रतिक्रिया उमटू लागल्यात. काही जण म्हणतायत की मुली चुकीच्या होत्याच, पण त्यांना रस्त्यावर अशा पद्धतीने मारणं योग्य नाही. काहींचं म्हणणं आहे की महिला कॉन्स्टेबलला शिस्तीचा जरा जास्तच अतिरेक झालाय.
तर काही लोक तिचं समर्थन करतात. या तरुणींनी केलेल्या वाहतूक नियमभंगाचा तीव्र विरोध करत पोलिसांकडून कठोर कारवाई होणे गरजेचं असल्याचं मत व्यक्त केलं जाते. त्यांच्या मते कायदा सर्वांसाठी समान असावा आणि नियम तोडल्यास कोणालाही शिक्षा मिळायलाच हवी. मात्र दुसरीकडे अनेक लोकांनी या महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या वर्तनावर टीका केली. तिच्या आक्षेपार्ह भाषेचा, शिवीगाळीचा आणि सार्वजनिक ठिकाणी मुलींवर ओरडण्याचा तसेच मारहाण करण्याच्या प्रकाराचा निषेध करण्यात येतोय. या घटनेने तिन्ही महत्वाच्या मुद्द्यांवर पुन्हा एकदा लक्ष वेधलंय. सामान्य नागरिकांनी वाहतूक नियमांचे काटेकोरपणे पालन करणं किती आवश्यक आहे, पोलिसांचं वर्तन जनतेशी सौम्य आणि कायद्याच्या चौकटीत असणं गरजेचं आहे आणि अशा घटना उघडकीस आल्यावर सोशल मीडियावरील जनतेची भूमिका आणि तिचा प्रभाव किती मोठा असतो. सध्या ही बाब पोलीस प्रशासनाच्या निदर्शनास आली. मात्र संबंधित महिला कॉन्स्टेबलवर कोणती अधिकृत कारवाई करण्यात येणार का आणि याविषयी कोणताही ठोस किंवा अधिकृत खुलासा करण्यात आलेला नाही. त्यामुळे नागरिक आणि प्रसार माध्यमांचे लक्ष आता या प्रकरणात पोलीस विभाग चौकशी सुरू करतो का याकडे लागले. तर मंडळी, लातूरच्या रस्त्यावर घडलेली ही घटना आपल्याला दोन गोष्टी शिकवून जाते. शिस्त ही प्रत्येक नागरिकासाठी बंधनकारक आहे, पण या शिस्तीचं पालन करतानाही समोरच्या व्यक्तीचा सन्मान टिकवून वागणं तितकंच गरजेचं आहे. नियम तोडणं चूकच, पण कायद्याच्या चौकटीत राहून कारवाई होणं हेच योग्य. या घटनेचा निर्णय काय होईल हे काळच ठरवेल, पण एक मात्र नक्की आहे, रस्त्यावरच्या शिस्तीचं महत्व आणि पोलिसांचा संयम या दोघांवरच पुन्हा चर्चा रंगली आहे. बाकी तुम्हाला या दोन बाजूंमध्ये कुठली बाजू बरोबर वाटते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच खरपूस विषयांसाठी Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.